वरवरचीच खुडा बाबा, हा जास्त खालून तोडा नको भाजी, नाही तर मार लंबे लंबे डिरे खुडल. का काकू पहिल्यांदा आहे का भाजी खुडून राहिलं का आम्ही? हो तुला नाही म्हणाली शांता, रजनीला ना ललिताला म्हणाली. बापा म्हणजे आम्हाला भाजी खुडता येतच नाही. नाही मागच्या वर्षी तर दोन एक वेळा आम्ही शांताबाईच्या वावरातल्या हरभऱ्याची भाजी खुडला. नाही हो शांताबाई? हो नाही तर का सगळ्यांनाच भाजी खुडता येते काकू, तसं काही नाही आहे. माहीत आहे ना वरचे वरचे डिरे खुडायचे म्हणून. पहा कशी अजून फालान ते तर हं? मग म्हणाल हो हो खुडल्यानं डारेस ते म्हणून माहीत आहे, म्हणूनच म्हणत आहे वरवरचे फक्त डिरे डिरे खुडा बापा. गुंग्या बापा काकू, हां मी कशी खुडत आहोत, नाही तर मग म्हणाल काय रजनीनं खालून खालून खुडलं म्हणून. वरवरची शेंड्याचीच भाजी मस्त कोवळी राहते. हो हो म्हणूनच म्हणत आहे वरवरची भाजी कोवळी राहते आणि बुडाची भाजी जठर राहते. मला तर होऊन जाते बाबा, दोघेच माणसं आहोत आम्ही, जास्त नाही नेत. ललिता खुड ना एक मूठ मला देशील ना, मी राधाताईच्या गावी पाठवणार आहे भाजी. हो हो आता हे एवढी मला होऊन जाते, आता एक मूठ खुडून देते तुमच्यासाठी. हो मला पण होऊन जाते एवढी भाजी. अ रजनी ललिता कुंता माझ्यासाठी पण एक एक मूठ भाजी जास्तची खुडाल बापा. बाबा बाबा काकू कोणासाठी नेता तर तुम्ही? हा इवायाच्या घरी पाठवता का का? हो हो इवायाच्या घरी पाठवते. मग किती हिताला काकूंना इवायाच्या घरी भाजी पाठवून राहिले हरभऱ्याची. अजून लग्न व्हायचंच आहे. हो ललिता लग्न व्हायचं आहे म्हणून का झाला, साक्षगण भिक्षगण झाला तरी का झाला पाठवून राहिले तर भाजी चांगली गोष्ट आहे ना. काकू त्यांच्या वावरामध्ये हरभरा वगैरे नाही पेरत का? नाही आहे म्हणे, धान लावतो म्हणे उन्हाळी, तर हरभरा वगैरे नाही टाकत म्हणे आम्ही म्हणे. त्या दिवशी अशाच बोलल्या की नाही माझ्यासोबत? कोण बोलली? सुनबाई बोलली का? हो सुनबाई बोलली ना, तिची आई पण बोलली. तसंच विचारला का काय आहे तुमच्या वावरामध्ये. हो बघा बरं आता मोबाईल आहेत तर कसे बोलायला जमते नाही. आणि आधी आपल्या वेळेस लग्न होईपर्यंत कोणासोबत बोलणे नाही काही नाही, सगळं नवीन नवीन वाटत होता. म्हणून आजकाल काही असा नवीन वाटत नाही हं? नाही तर लग्नामध्ये कोणी कोणासोबत बोलत नव्हते. हो शांता बरोबर म्हणते तू. आता त्या इनबाईसोबतही मी दोन तीन वेळा बोलली, सुनबाईसोबतही बोलली दोन तीन वेळा, असं वाटत नाही परकं असल्यासारखे. मग अशा गोष्टी गोष्टीमध्येच म्हणाल्या हां आमच्या इथल्या लक्ष्मीला हरभऱ्याची भाजी खूप आवडते म्हणून. आणि ह्या नारायण जोडाई बोलली असेल लक्ष्मी, तर माझ्या मागे लागला होता नारायण दोन तीन दिवस झाला तर, आई हरभऱ्याची भाजी काऊन नाही आणत, आई हरभऱ्याची भाजी काऊन नाही आणत. समजली वगैरे मी हा असा काऊन बोलते म्हणून. आता नारायणला नेऊन दे म्हणेन भाजी. त्यांच्या इथं वालाच्या शेंगा निघाल्या असतील तर एक दिवस पाठवला होता. हो का, मस्त काम आहे काकू तुमच्या तर मग. हां झाला बापा, इवायाच्या घरच्या वालाच्या शेंगाही खायला मिळाल्या तुम्हाला. मी आणून दिला का? का ललिता तूही कशी विचारते बाबा कोण आणून दिला म्हणून? कोण आणून देतील? इवाई आले असतील, आणून दिला असतील. नाही काकू? नाही नाही शांता, हे हिरालाल भाऊ गेले होते तर त्यांच्याजवळ पाठवला. असा का, आम्हाला वाटला इवाईनं आणून दिला असतील. पण नाही, दुर्गा आली असती तर बरा झाला असता. कुठं गेली होती तर रजनी दुर्गा? माहीत नाही काकू, मी गेली आवाज मारली मागे येऊन समोरून, हां दरवाजा लावला होता. कुठं गेली तर का माहीत.
नाही तर कुठेही जातात तर मला बोलवतात, आवाज देतात, मी इथं जातो तिथं जातो, येते का म्हणून. आज काहीच बोलल्या वगैरे नाही बाबा. हो ना, मग म्हणेल का, म्हणेल मला भाजी खुडायसाठी नेला नाही म्हणेल. हं? कशाला म्हणेल तर काकू? हे रजनी सांगेल नाही का? अहो कोणता तू थैला मागायला गेली होती सूर्यकांताच्या इथं, तर तिला म्हणली नाही का चल म्हणून? म्हटली ना काकू चला म्हणून, तर म्हणतात अर्जंट कपडा शिवायचा आहे म्हणतात ब्लाऊज, नाही तर आली असती म्हणतात. मशीनवरच बसल्या होत्या बापा, शिवतच होत्या. थोडाशी आणायला सांगितलं बापा, मुठभर भाजी आणाल म्हणे. ते सूर्यकांत अशीच तर आहे हं? कोणताही भाजीपाला आणायला चल म्हणला तर नाही येत. हं, आयता पाहिजे म्हणते. मला वेळ आहे बाबा आयता तिच्यासाठी नेऊन द्यायची, म्हणजे तिचे ब्लाऊज शिवून झाल्या पाहिजेत. हं, लोकांना कामं आहेतच नाही. नवीन तांदळाचा पीठ पाहिजे भाकरी बनवायला, मग मस्त हरभऱ्याची भाजी ना भाकरी खा रे खा. काहून काकू आहे नाही का तुमच्या इथं? नाही हो शांता नाही आहे, आमच्या इथं आहे काकू, पाठवीन मग सोनूजवळ पाठवून देईन. हो का, तुमच्या घरी आहेत का नव्याचे तांदूळ? मला माहीत नव्हता, नाही तर नेली असती दोन तीन पाहिल्या. हो आहेत ना काकू आहेत, यावं लागते मग. हो याल ना तर. कुठं गेली बाबा सूर्यकांता ताई? दरवाजे खुलेच आहेत, इकडे मशीनवर कपडा मांडलाच आहे. ओ सूर्यकांता ताई, सूर्यकांता ताई, बापा सूर्यकांता ताई कुठं गेले होते? हा किती वेळची आवाज देत आहे मी. कोणी सामान चोरू नाही नेतील ना, पता नाही लागणार. कोण नेतात हो सामान चोरून आणि का नेतील? बापा घर आहे तर का नाही आहे तर? दरवाजे खुलेच आहेत, इकडे मशीन आहे, मशीनवर कपडा आहे, शिवत आ की का तर. हो शिवतच होती, बाथरूम लागली तर गेली मागे. आता बाथरूमलाही नको जाऊ म्हणते काका. नाही नाही तशी नाही म्हणत, दरवाजा टेकून द्यावा. बाई झाली का, कोण येते ना का नेते तर माहीत नाही. बापा नेणाऱ्यांना काय मशीनवरचे कपडे कुपडे नेला तर मग भरून द्यायची पाळी येईल. हो काही कावेरी, ते मशीनवरचे कपडे नेऊन का करणार आहे? ओ बापा काही सांगा नको सूर्यकांता ताई नेणाऱ्याचा. बापा कावेरी तू गेली नाही का? कुठं सूर्यकांता ताई? हरभऱ्याची भाजी आणायसाठी कोण गेला तर? ह्या कुंता वहिनी वगैरे गेल्या ना. हो का, कोणाच्या वावरात गेल्या? त्यांच्या वावरात तर नाही आहे हरभरा. ह्या मंजुळा काकूच्या वावरात जातो म्हणत होत्या बाबा. हो का सांगून राहिल्या नाही? हो ना बापा, मला माहीत नाही राहिला असता, त्या थैल्यासाठी आल्या होत्या. शांतताईनं कुंता वहिनी होत्या दोघी जणी. मंजुळा काकूला सहज विचारायला आल्या की हरभऱ्याची भाजी खुडायला जाऊन का म्हणून. तर मग माझ्या काका सासू जायसाठी तयार झाल्या का? हो तयार झाल्या असतील ना, म्हणूनच तर थैला मागायसाठी आल्या होत्या. काकाजींना जेवण काहीतरी देत आहे म्हणे काकू, तर ते मग आमच्याच घरी आल्या पटकन थैला मागायसाठी. दिली बापा मग दोन थैले दिली मी. तुम्हाला नाही चल म्हणाले का? म्हणाली वहिनी म्हणाली चला येता का म्हणून, तर मी म्हटले नाही, माझा एक ब्लाऊज शिवायचा होता तर तो शिवत होती मी, फिनिशिंग वगैरे बाकी होती. तर म्हटली माझा काही जमत नाही, मुठभर म्हटली देऊन द्यायला वाटल्यास हरभऱ्याची भाजी जास्तची आणाल म्हटले. म्हणायला बसल्या की मंजुळा काकूच्या वावरात चाललो आम्ही, आता तोडू देतील जास्त तर देईन म्हणाल्या, नाही तर नाही.
मला तर हाच नवल वाटून राहिला की त्या तयार कस कसे झाल्या मंजुळा काकू भाजी खुडायला आपल्या वावरामध्ये न्यासाठी. त्या दिवशी आम्ही वावरातच तर त्यांच्या गेला होता, तर थोडासे खुडून का म्हणलं तर नाही नाही म्हणते. आता फुल बिल येईल म्हणते, नाही खुडायचं नाही म्हणते. आणि तुम्ही म्हणून राहिला की ते भाजी खुडायला गेले म्हणून, मला विश्वास नाही आहे बा. हो ना बाबा कावेरी, मी का खोटी बोलत आहे का? नाही नाही ताई, तुम्ही खोटं नाही बोलत आहात. नाही नाही, मला नवल वाटून राहिलं का माझी काका सासू कसकसे तयार झाली. कोण कोण गेला मग भाजी खुडायला? आता आमच्या इथं तर कुंता वहिनी आणि शांतताई आल्या होत्या. आता कोण कोण गेल्या तर माहीत नाही. थैला मागितला आणि मला चल म्हणत होत्या. हे गेली असेल रजनी अजून हे दुर्गा, त्या दोघी जणी जातात ना त्यांच्या वावरात, गेले असतील त्या दोघी. हो होऊ शकते, म्हणून म्हटले तूही गेली असेल. हो मला चल नाही म्हणाल्या काही नाही. हां न मी कशी कशी जाऊ? आणि मी बोलली नाही काकूंना हरभऱ्याची भाजी द्याल का काही म्हणून. एखाद म्हणला असती त्यांनी की येते का हो कावेरी हां हरभऱ्याची भाजी खुडायला, तर गेली असती मी. म्हटलं नाही काही नाही ना, कशाला जाऊ. सीता कुंता वहिनी वगैरेंना कुठं बोलवायला गेल्या होत्या का? त्या आल्या होत्या विचारायला. आपल्याला नाही विचारूसा वाटत तसा पानचटसारखा. सूर्यकांत ताई कपडे झाले का पांडूचे हं शिलाई मारून? नाही हो बापा, शिलाई मारून नाही झाली. थांब आता दोन दिवस, घाई नको करू बापा. त्या दिवशीच म्हणली तुला कपडे आहेत तर आता दो घाई नको करशील म्हणून. आता चार पाच दिवस झाले तरी कुठं घाई केली तर किती वेळ लागते? दहा मिनिटाची गोष्ट, थोडाशी शिलाई मारूनच तर द्यायची आहे. कावेरी हे ना जुन्या कपड्याला शिलाई मारायला मोठाच कंटाळा येते मला. नवीन कपडा शिवूशा वाटते पण हे जुन्या कपड्यांना कंटाळा येते, सुया बिया मोडतात. कुठं जाड आहे सुया मोडतात म्हणून सांगता? नाही हो, पांडूच्या कपड्याची नाही सांगत आहो, हे जुने कपडे राहतातच ना जाड. आता मला शिलाई मारता आली असती की नाही तर म्हणली नसती, मीच बसली असती ना मारून टाकली असती पटापट शिलाई. तुला तर म्हणते मी हं खाली वेळात येत जा म्हणून, शिकत जा म्हणून मशीन चालवायला, तर तू येत नाही. हो बापा, यावं लागते आता. दुर्गानं का आणलं ना बापा? माय बाई दुर्गा वहिनी तुम्ही इकडे का म्हणतो कावेरी? हं अशी तर म्हणून राहिली की जशी काही मी तुझ्याच घरी आली, मी आली सूर्यकांताच्या घरी आणि तू मला म्हणून राहिली की बापा इकडे का म्हणून. सूर्यकांता बोलली असती तर ठीक आहे, तू बोलली तर मला नवल वाटलं बापा, जसे काही मी तुझ्याच घरी आली. हट वहिनी तसं नाही, मला वाटलं तुम्ही भाजी खुडायला गेले असणार हरभऱ्याची, म्हणून तुम्हाला पाहता बरोबर असा निघाला माझ्या तोंडातून की वहिनी तुम्ही इकडे भाजी खुडायला हरभऱ्याची कुठं? ह्या मंजुळा काकूच्या वावरात? नाही बाबा मी नाही गेली, मला माहितीही नाही आहे. पाय मग असा होते हां, किती म्हणावा माझी काका सासू आहे का, काही किंमत आहे का? हां आता नाही म्हणला तरी तिच्याच वावरातले नांगरीन तुम्ही कधी कोणत्याही कामासाठी चल म्हणते तुम्हाला तर तुम्ही जाताच नाही का? ते रजनी वहिनी जाते आणि तुम्ही जाता न. पाय ना भाजी खुडायसाठी तुम्हाला चल नाही म्हणला, मग मतलबी बाई आहे न अजून तिच्या पोराच्या लग्नही तुम्हीच जुळून दिल्या. कावेरी तशी काऊन बोलून राहिली तू? हं आता लग्न जमवून दिला तर होती मुलगी त्यांच्या लक्षात म्हणून सांगितलं. नाही ना ताई, तुम्हाला माहीत नाही आहे, मोठी मतलबी बाई आहे ते माझी काका सासू. बरोबर म्हणून राहिली ना दुर्गा वहिनी मी? हो बरोबर तर म्हणून राहिली म्हणा कावेरी तू. तर जाऊ दे ना, तर गेली तर भाजी खुडायला. तशी नाही म्हणत मी, ते एकटी भाजी खुडायला गेली असती तर काही नाही. हं हे कुंता वहिनी आणि शांता वहिनी या दोघी जणी गेल्या ना, म्हणून म्हणून राहिली मी तुम्हाला नाही म्हणला का म्हणून चल म्हणून. हो का म्हणून राहिली तू? कोणता ताई ना शांताताई गेल्या का? नाही तर का, म्हणूनच तर बोलली ना. नाही तर मला कोणती गरज होती बापा बोलायचं की तुम्हाला नाही नेला ना, अमक्याला नाही नेला, ढमक्याला नाही नेला म्हणून फुडायसाठी भाजी. मला तर नाही बोलवला बापा. अहो कावेरी दुर्गाला नाही बोलली तर ते कधी जाऊन तोडून आणू शकते ना, त्यांच्या वावरात जातच राहते वनी बिनीवर. नाही नाही सूर्यकांत, मी वनी बिनीवर जातो म्हणून का भाजी कुडीन का त्यांच्या वावरातली? मी नाही कुडत तशी भाजी बिजी. ते काकू जोपर्यंत आपल्या तोंडाने म्हणत नाही हा न्या तो न्या म्हणून तोपर्यंत आम्ही नेत नाही बापा, आम्ही नाही आहोत तशा बाया. सूर्यकांत हे पेटीकोट आणली, शिलाई मारून देशील बरं? जुने आहेत का नवीन आहेत दुर्गा? नवीन आहेत हो, साडीवरचेच घेतली, नवीन आहेत, म्हणलं शिलाई मारून टाकावा. हो ठीक आहे ना, मारून दे. बसू का, मारून देते का आता? नाही नाही वहिनी, आज नाही जमणार. मग सूर्यकांत ताई या तिघीच जणी गेल्या का का भाजी खुडायला? आता दुर्गा वहिनी तर घरीच आहे आणि मग आता दुर्गा वहिनी नाही गेली तर रजनी वहिनी नाही गेल्या असतील. आता मला का माहीत बाबा, तू तर अशी विचारून राहिली का मला सांगू सांगू गेल्या, मला विचारू विचारू गेल्या, मलाही माहीत नव्हतं. आता थैल्यासाठी आल्या म्हणून माहीत. रजनी गेली का? हा कावेरी रजनी पण गेली का? हे सूर्यकांत ताईनं सांगितलं म्हणून मला माहीत, मला माहीत नाही बाबा, गेली असेल म्हणली मी रजनी वहिनी ना तुम्ही. तर आता तुम्ही घरीच आहात तर रजनी वहिनी पण नाही गेल्या असतील. नाही नाही ते घरी नाही आहे बाबा, दार लावला दिसला, मी गेली होती त्यांच्या घरी तर. म्हणजे ह्या रजनीलाही बोलवला नाही का? हो ना, मलाच नाही बोलवलं ना. मग पाहिल्या का, हं पाहिल्या का दुर्गा वहिनी कशी माझी काका सासू भेदभाव करते तर त्या रजनी वहिनीलाही घेऊन गेली ना, तुम्हाला नाही घेऊन गेली भाजी खुडायला. नेऊ दे हो कावेरी, जाऊ दे, खातील चांगल्या भाज्या. धर सूर्यकांत, हां धर थैला धर बरं. हो द्या द्या. आहे वाटते दुर्गा घरी, दार खुला आहे ना. ओ दुर्गाताई, दुर्गाताई, काय आहे रजनी, कुठे गेले होते ताई? घरी नव्हते ना तुम्ही? कधी हो, घरीच तर आहो ना मी, मी तर कुठेच नाही गेली, तूच तर नव्हती घरी. तुम्ही कधी आले होते आमच्या घरी? आली होती ना मगाशी दुपारी आली होती. सूर्यकांताच्या घरी पेटीकोट न्यायचे होते शिलाईसाठी, तर मी म्हणलं तू येते का बाबा, मागे म्हणत होती ना तुझे पेटीकोट शिलाई मारायचे आहेत म्हणून, तर गेली घरी तर कोणीच नव्हते घरी. हां बरोबर आहे, नव्हती ना मी घरी. हो तर कुठं गेली होती म्हणतो? हरभऱ्याची भाजी आणायला गेली होती. वा हो वा रजनी, मस्त काम आहे तुझ्या तर. एकटी एकटी गेली हरभऱ्याची भाजी हां कुडायला, चल तरी नाही म्हणले मला. अहो बाबा दुर्गाताई, मी आली होती ना घरी, घरी नव्हते तुम्ही. ललिताताई आली सांगायला, म्हणते हरभऱ्याची भाजी कुडायला चालला म्हणते मंजुळा काकूच्या इथे, तर तुम्हाला दोघींनाही सांगितलं म्हणते, तर तू चालली जा म्हणते, दुर्गाला सांगून दे म्हणते, तर मी आली तुमच्या घरी. तर हा समोरचा दार लावला होता, मागे आली नव्हते बाबा तुम्ही. हो काहीही सांगते. हड बाबा ताई, मी स्वतः आली होती ना बोलबाईसाठी, पा साडे दहा वाजेची गोष्ट आहे. असा तेव्हा हो बरोबर आहे, मी ग्रामपंचायतमध्ये गेली होती. हां पहा बरं, नाही बाई मंजुळा काकून पाठवलं होतं ना का हरभरा खुडायसाठी चला म्हणून? नाही तर का, मलाही माहीत नव्हता बाबा, ते ललिताच सांगत आली. म्हणजे ललिताई आली होती का? हो ललिता आली होती, कुंताताई शांतताई आल्या होत्या, मी होती आणि काकू. मग माझ्यासाठी काम नाही आणली का रजनी? हां मी नाही आली तर मग माझ्यासाठी हरभऱ्याची भाजी आणायला पाहिजे होतं ना.
ओ दुर्गा, हे घे दुर्गा हरभऱ्याची भाजी. वाटला नव्हता काकू तुम्ही माझ्यासाठी हरभऱ्याची भाजी आणाल म्हणून. बाबा ह्या काकू तर आपल्या आईबायाच्या गावी पाठवतो म्हणत होत्या ना, इकडे कशी आणून दिला बाबा याने भाजी. मी म्हटली आता तू आली नाही बाबा बाबरामध्ये भाजी तोडायला, तर देऊन देते नेऊन थोडाशी म्हटली. मी आता रजनीला म्हणतच होती हं, की भाजी खाऊन नाही आणली मग माझ्यासाठी म्हणून थोडाशी. कुठं गेली होती तर तू? रजनी आली होती ना तुला बोलवायसाठी, पाठवली होती मी ललिताला सांगशील म्हणून. हो ते मी ग्रामपंचायतमध्ये गेली होती तेव्हा आली होती खरं हे रजनी. सांगितलं तर असेल म्हणा रजनीनं कोण कोण गेला होता म्हणून. नाही ना बाबा, रजनीनं तर काहीच नाही सांगितलं, आताच आली रजनी. मी हातपाय धुतली आणि म्हणले पाहून येते दुर्गाताई आहेत की नाही म्हणून, म्हणून आली बाबा. असा का? गेला होता आम्ही चार पाच जणी गेला होता. शांता होती, ललिता होती, कुंता आणि मी आणि रजनी. आता तू नव्हती बाबा, तर म्हटली आता देऊन देते तुला भाजी. चांगला झाला काकू आणून दिल्या तर. काल म्हणीन म्हणत होती वावरामध्ये थोडाशी खुडून का भाजी म्हणून, पण उशीर झाला होता. हो हो उशीरच झाला होता, नाही तर माझाही विचार होता काल थोडाशी भाजी खुडायची. हे घे, होईल ना एवढी भाजी? हो हो होते. चला ना काकू बसा ना दोन मिनिट, आत्ता चहा बनवते. कशाला हो, राहू दे, कधी पेतो मी चहा. नाही नाही काकू कधी कुठं पेता, चला चला हं? आत्ता बनवते चहा. चल रजनी चल तू पण चल. आता काकू थांबत असतील तर मीही थांबते, तसं तर चहा बनवणार होती म्हणा, पण बनवली नाही घरी. चला ना काकू, रजनीची इच्छा आहे, चला बनव बाबा मग लवकर बनव, मग घरचेही कामं आहेत अजून. हो हो आत्ता बनवते.
शांता
आल्या का तुम्ही?
कशी विचारून राहिली तू? दिसत आहो तुझ्या डोळ्यासमोर, आल्या का म्हणून विचारून राहिली.
अहो तसं नाही, चहा बनवते म्हटले की नाही म्हणून.
बापरे, हं, आज माझ्या बोलण्याच्या आधीच चहा बनवतो म्हणते. आणि भाजी कुठून आणली?
अहो काकूच्या वावरात गेली होती.
कोणती काकू?
हे मंजुळा काकू नाही का, त्यांच्या वावरामध्ये गेली होती.
हो का, काही तर सांगितली नाही ना जाणार आहो का काही म्हणून.
अहो जेवण केलं आणि तुम्ही वावरामध्ये गेले, मग राधाताईचा फोन आला. राधाताई म्हणायला बसल्या की हरभऱ्याची भाजी नाही आहे का म्हणून. मी म्हटले हरभरा तर आहे बा पेरला, पण चुड्डेला म्हटली सारा. मग बोलली बाबा राधाताईसोबत, मग फोन ठेवली. मग तेवढ्यातच हे कुंता आली. कुंताई आली ना म्हणते, ताई म्हणते हरभऱ्याची भाजी खुडायला गेला असता म्हणते तुमच्या वावरात. मी म्हणलं आमच्या वावरातली भाजी चांगली नाही आहे कुंता, सगळी खराब आहे म्हटली. त्या दिवशी आम्ही तापत नव्हता का घरी आमच्या, दुर्गा वगैरे आले होते, तर दुर्गा म्हणत होती की मंजुळा काकूच्या वावरात मस्त हरभरा आहे म्हणून एक नंबर. मग मी म्हटली कुंताला चल जाऊन का काकूच्या वावरात सांग. तर ते कुंता म्हणते हो म्हणते, काकू कुठं तयार होईल का म्हणते त्यांच्या वावरातला हरभरा खुडायसाठी. मी म्हटली कुंताला चल तर तू विचारून तर पाहून, हो म्हणेल नाही तर नाही म्हणेल. मग झाली वगैरे म्हणा काकू पण तयार.
तर ही एवढीच भाजी आणली का तर?
नाही हो ठेवली आहे ना अजून, हं? एवढीच ठेवली आहे, राधाताईसाठी पाठवीन उद्या, नेऊन दे म्हणेन विशालला, नाही तर तुम्ही नेऊन द्याल. आता हे घरी बनवते, धुवून ठेवली इथं टोपलीमध्ये, मस्त तांदळाच्या पिठाचे आक्षे बनवते आणि हे मोकळी भाजी. हं?
हो हो शांता, बनव बनव.
अरे सोनू, ए सोनू.
आता सोनूला कशाला आवाज मारून राहिली?
अहो काही नाही, त्या काकू म्हणत होती पीठ नाही आहे नव्याचा, तर मी म्हटले आमच्या घरी आहे, मी पाठवते सोनूजवळ.
काय आहे मम्मी?
अरे सोनू, मंजुळा काकूच्या इथं जा आणि पीठ नेऊन दे बरं तांदळाचं.
कधी मम्मी, आता?
हो हो आताच नेऊन दे.
मम्मी अर्ध्या तासात नेऊन देईन ना?
आता का करून राहिला तर तू अर्ध्या तासामध्ये नेऊन देईन म्हणते तर किती वेळ लागते न्यासाठी? नेऊन दे पटकन आणि ये.
हम्म, दे मग पटकन.
हो देते देते.